कवितेच्या या काव्यमालेतलं हे सुवर्णपुष्प. कवितेचं नाव आहे प्राजक्त.
आणि कवयित्री आहे स्पृहा जोशी.
तुला गुलाब आवडतो, मला प्राजक्त हवासा. तुला गुलाब आवडतो, मला प्राजक्त हवासा. तुला वेड सुगंधाचं, मला स्पर्शाचा दिलासा.
गुलाबासोबत काटे येतात, गुलाबासोबत काटे येतात, तू सहज विसरतोस, माझ्या इवल्या प्राजक्ताचं अस्तित्व नाकारतोस.
शिशिराच्या झळांनी गुलाब तुझा सुकतो, शिशिराच्या झळांनी मात्र गुलाब तुझा सुकतो, प्राजक्त माझा झाडाखाली पडून देखील हसतो.
गुलाबाला तुझ्या ठाऊक तुझ्यासाठी नटायचे, गुलाबाला तुझ्या ठाऊक तुझ्यासाठी नटायचे, प्राजक्ताला फक्त असते माझ्यासाठी असायचे.
उद्या थकशील जरा विशील गुलाब तुझा नसेल, उद्या थकशील जरा विशील गुलाब तुझा नसेल,
मात्र माझी ओंजळ नेहमीच प्राजक्ताने भिजेल,
मात्र माझी ओंजळ नेहमीच प्राजक्ताने भिजेल.
प्राजक्ताने भिजेल.
मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.